हीलिंग्स अँड फिजिओथेरपी आयुर्वेदिक सेंटरच्या वतीने आयोजित ऑस्थोपॅटिक कायरोप्रॅक्टिक शिबिराचा रविवारी समारोप झाला.
हीलिंग हॅन्ड्स फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी आयुर्वेद सेंटरच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक तेवीस आणि चोवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत ऑस्टिओपॅथी कायरोप्रॅक्टिक शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून दरम्यान दोन दिवसीय शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दोन दिवसात एकशे पन्नास जणांनी या शिबिराचा लाभ घेतला असून वर्धापन दिनानिमित्त एकतीस डिसेंबरपर्यंत सर्वच उपचारांवर तीस टक्के डिस्काउंट देण्यात येणार असून इच्छुकांनी नावनोंदणी करण्याचं आवाहन डॉक्टर नेहा सिंह रोडा यांनी केलं आहे.
नमस्कार मित्रांनो, हिलिंग हँड्समध्ये कायरोप्रॅक्टिक व ऑस्टिओपॅथी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तेवीस व चोवीस डिसेंबरला कायरोप्रॅक्टिक फक्त तपासणी नाही तर उपचार शिबिराचं आयोजन करण्यात आलं. ह्या शिबिराचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला भेटला आहे आणि ह्या शिबिरामध्ये जवळजवळ शंभर ते शंभर ते दीडशे पेशंट्सनी तपासणी व उपचार सुद्धा करून घेतला आहे आणि जे पेशंट ह्या शिबिराचा लाभ घेतलेले आहेत त्यांना पुढील उपचारामध्ये तीस टक्के डिस्काउंट सुद्धा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी पण अजूनही सुवर्ण संधी चालू आहे. ह्या पूर्ण डिसेंबर महिन्यात हिलिंग हँड्सचा वाढदिवस, अकरावा वाढदिवस असल्यामुळे दहा डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस दोन हजार डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत सर्व उपचारांमध्ये फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टिक, आयुर्वेद उपचारांमध्ये तीस टक्के डिस्काउंट ठेवण्यात आला आहे. तर ज्या पण रुग्णांना स्लिप डिस्कचा त्रास आहे, मणक्यांचा आजार आहे आणि संधिवात आहे, असं कुठल्याही प्रकारचा आजार आहे, स्पाईनचं, जॉईंटचं आणि डॉक्टरांनी ऑपरेशनची सल्ला दिली आहे, तर मी तुम्हाला डॉक्टर नेहा रोडा आवाहन करते आहे की तुम्ही नक्की ह्या शिबिराचा लाभ घ्या. हा आमचे युकेजी ऑस्टिओपॅथीचा लाभ घ्या आणि तुमचं जीवन रोगमुक्त करा, विना गोळी, विना ऑपरेशन आणि कुठलीही शस्त्रक्रिया न करताना. हे पहिला उपचार आहे सोलापुरात जे तुम्हाला कमी दरात चांगले क्वालिटीचा, इंटरनॅशनल क्वालिटीचा उपचार देत आहे. तर नक्की ह्या शिबिराचा लाभ घ्या.